आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
महाराष्ट्र ऊसाच्या दराच्या बाबतीत बरोबर सांगितलं, आठवण केली, इतरांच्या बरोबर नाही, इतरांच्या पेक्षा जास्त भीमा कारखाना येणाऱ्या सीझनच्या ऊसासाठी गेल्या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा आम्ही सगळ्यात जास्तच आहे तसं बघायला गेलं तर, आणि त्या वर्षी सुद्धा आम्ही इतरांच्या पेक्षा जास्त देऊ. गेल्या वर्षीच्यासाठी जे पैसे पन्नास रुपये आणि पन्नास रुपये जाहीर केले होते ते सुद्धा या आठवड्यामध्ये सर्व सभासद शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील एवढी ग्वाही देऊन थांबतो. धन्यवाद. असणारे सर्व मान्यवर, भीमाचे माझे सर्व सहकारी संचालक, उपस्थित असणारे या तिन्ही तालुक्याचे प्रमुख, भीमा परिवाराचे नेते, सर्व सभासद, कर्मचारी, बंधू भगिनींनो, आज मला वाटतं अनेक वर्षानंतर भीमाचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी पाहुणे बोलवून गळीत हंगामाचा शुभारंभ केला. गेले आठ दहा वर्ष सर आम्ही शेतकरी बोलवायचो, प्रमुख शेतकरी, प्रत्येक गटातले ज्येष्ठ शेतकरी बोलवायचे आणि त्यांच्या हस्तेच मुळीचा कार्यक्रम करायचा. परंतु आज एक वेगळा कार्यक्रम इथं पाहायला मिळाला आणि या तालुक्यावर, या दोन तीन तालुक्यावर प्रभाव असणारी सगळी मंडळी आज इथं निमंत्रित केले गेलेले आहेत. हे नेहमी आपल्याला साथ देणारी लोक आहेत, नेहमी आपल्या पाठीशी असणारी लोक आहेत आणि आज फरांडे बाबा आलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद सुद्धा या गणिताला लाभावा असा विश्वराज महाडिकांचा जो प्रयत्न होता तो यशस्वी झाला म्हणूया. परंतु विश्वराज येऊ शकले नाही, त्याची तब्येत गेले दहा बारा पंधरा दिवस झाला तो इकडंच आहे, म्हणजे आतली कामं करून घेत असल्यामुळं कालपासून थोडी तब्येत नरम आहे. आपण या वर्षीचा गळीत हंगामा साधारण सात लाख क्रशिंग होईल इथपर्यंत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, निर्णय घेतलेला आहे. कारण गेले दोन तीन वर्ष निसर्गाच्या अडचणीमुळं आपण पाहिलं की आपला नाही, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वच कारखान्यांचं क्रशिंग कमी झालेलं होतं. गेल्या वर्षी तर अत्यल्प झालं, कारण पाऊसच नव्हता आणि गेल्या वर्षी मग अतिवृष्टी, चांगला पाऊस झाला, धरण भरलं, लागणी झाल्या आणि या वर्षीचं आता आमच्याकडे नोंदी जवळजवळ दहा लाखाच्या आहेत आपल्या सभासदांच्या, त्यामुळे पाच सात लाख क्रशिंग व्हायला काय अडचण आहे असं वाटत नाही. परंतु यावेळचा सीझन घेत असताना जसं सचिन जाधव साहेबांनी सांगितलं तसं अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं.
कारण सीझन तीन महिने दोन महिने आणि बाकी साखरेचा दर, त्याची विल्हेवाट, त्याची विक्री, त्याच्यावर एफ आर पी, त्याच्यावर कर्मचाऱ्यांचा पगार आणि त्याच्यावर बँकेचे हप्ते. एक साधं सोपं कुणालाही समजेल असं साध्या भाषेत सांगतो मी. म्हणजे हे काय बोलायचा विषय नव्हताच, परंतु आता ते सुचलं म्हणून मी बोलतो, कारण इथेनॉलवर जाधव साहेब बोललेतच. परंतु साखर उद्योगाची वाटचाल कशी चालू आहे बघा. एक टन ऊस क्रश केला, एक टन ऊस क्रश केला की शंभर किलो साखर दहा रिकव्हरी पडली तर आपल्याला मिळायला पाहिजे. शंभर किलो साखर किंवा साखरेचा दर बघितला तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये. गेल्या वर्षीचा साखरेचा दर एकतीसशे बत्तीसशे पुढे गेला नाही. ज्यावेळी सगळ्यांच्या साखरा संपल्या पुन्हा तो पस्तीसशे झाला साखर संपल्यानंतर. परंतु एक टन ऊस क्रश केल्यानंतर गेल्या वर्षी आपण शेतकऱ्याला किती दर दिला? एकोणतीस. साखर कितीने विकली? बत्तीसशे. आता एकोणतीसशे रुपये दर, साखर विकली बत्तीसशे, राहिले किती? तीनशे रुपये राहिले. जो वाहतूक, तोडणी आणि हा प्रोडक्शन कॉस्ट आहे, म्हणजे तुमच्या रानात ऊस तोडून आणणे, आता त्यांनी काही वाहनांचा उल्लेख केला, ते आणणे, इथं क्रश करणे, इथलं सगळं मेंटेनन्स, आतलं केमिकल, आतला चुना, गंधक, पोती, ह्या सगळ्याचा हिशोब केला अकराशे रुपये खर्च आहे. किती टनाला? किती फायदा झाला? आठशे रुपयेचा. बँकेचं व्याज, बँकेचं व्याज बसलेत काळोखी सर, ह्यांचं नाही आहे, पण बँकेचं एक सरासरी व्याज सचिन जाधव सांगू शकतील, ताते सुरेश ताते सांगू शकतील, चारशे ते पाचशे रुपये टनाला हे बँकेचं व्याज भरायला लागतं. मग ते अनेक प्रकारची कर्ज असतात तेच. मग मला सांगा हे हिशोब कसा बसायचा? आणि ह्या सगळ्या ह्याच्यावरून तारेची सर्कस करत आम्ही सगळे कारखानदार, मी आहे, सचिन जाधव आहेत, काळुंके सर आहेत, कुणी यात सुटलेलं नाही. कर्ज कुणाला तर कमी जास्त असू शकेल, परंतु ही सगळी सर्कस करून हा कारखानदारीचा हा प्रयोग चालवावा लागतो. आता त्यांच्याकडे काही इथेनॉल असेल, कुणाकडे कोजन असेल तर आणि शंभर रुपयाचा फरक पडू शकेल. परंतु या सगळ्या अडचणी आता सामोरं जात आपल्याला जायला लागते. आणि ह्याच्या पलीकडं मी मगाशी सांगितले की दोन महिने गेल्या वर्षी कारखाना चालला, त्याच्यापूर्वी तीन महिने चालला, साठ दिवस आणि नव्वद दिवस.
परंतु कर्मचाऱ्यांचा जो पगार असतो तो बारा महिने द्यावा लागतो. आता भीमा कारखान्याच्या बाबत मध्यंतरी काही आंदोलनं झाली, काही लोक तक्रार करतायत, मुलाखती देतायत. महाराष्ट्रातला सगळ्या कारखान्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार थकीत आहेत. आता एकही कारखाना महाराष्ट्रात मला सांगता येणार नाही की जे जे कर्मचाऱ्यांचे पगार काहींचे असतील, म्हणजे प्रमुख मंडळींचे, परंतु एक सरासरी मी सांगतो. परंतु जाणीवपूर्वक भीमा कारखान्याची बदनामी केली जाते आणि वाईट बोललं जातं, वाईट बोलतात. बापूंनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की कर्मचाऱ्यांचे पगार असू देत, शेतकऱ्यांची बिलं असू देत, पैसा ना पैसा आम्ही ते देणारच आहे, द्यावंच लागतंय, याला पर्याय नाही. हे सहकारी साखर कारखानदार आहे, खाजगी नाही की पैसे थकले मग तुम्ही निघून जावा. हा कॉपरेटिव्ह कारखाना आहे, कॉपरेटिव्हच राहणार आहे. भीमा कारखाना सूर्यचंद्र असेपर्यंत तो मल्टीस्टेट आहे, परंतु कॉपरेटिव्ह सहकारी तत्वावरच हा कारखाना चालणार आहे. मी परवाच घोषित केलेला आहे, नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु या सगळ्या एवढ्या अडचणी असताना आपण या सगळ्या अडचणींवर मात करून आपण ही कारखानदारी चालवतो. त्यामुळे थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. पगार पुढे मागे झालेला आहे, मी नाही म्हणत नाही, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु आता दिला सुरू करताना आपण काही पगार दिलेले, आता चालू मध्ये देणार, तर यावर्षी क्रशिंग चांगलं होणार आहे, सगळ्यांचे पगार देणार. मग आता ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांचं काय करायचं? मी देणार आहेत मी ते सांगतो, पण आता बोललेला तर ते बाण गेला की आता काय करायचं? काय गरज नाही सगळं करायचं. शेतकऱ्यांची सुद्धा गेल्या वर्षी जी बिलं तटली, पंधरवड्याची तटली, किती गौवा झाला. आम्ही त्यांना आता शंभर रुपये बोनस दिला, कुणी येऊन माझा सत्कार नाही केला, पण आपण दिला, कारण आम्हाला कळतंय त्यांची अडचण आहे, त्यांचं नुकसान झालं आमच्यामुळं. आपण शंभर रुपये जादा देऊन त्यांना कुठेतरी भरपाई करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आता मी दहा रिकव्हरीवर तुम्हाला बोललो होतो, गेल्या वर्षी आपली ॲव्हरेज रिकव्हरी पडली सव्वा आठ, सव्वा आठ प्रमाणे एफ आर पी किती होत होती? एकवीसशे सत्तर रुपये होत होती एफ आर पी, आपण दिले एकोणतीसशे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी मारामारी झाली. एफ आर पी पेक्षा वर तुम्ही शंभर रुपये द्या, एफ आर पी पेक्षा वर दोनशे रुपये द्या. आपण सोलापूर जिल्ह्यातले सगळे सर चार चारशे पाच पाचशे रुपये एफ आर पी पेक्षा जास्त देतोय, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी संयम का शब्द वापरला, शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा संयम गरजेचा आहे. नाहीतर मग कुठला तर तिकडचा लांबचा शंभर दीडशे किलोमीटरवरचा कारखाना येतोय आणि तो सांगतोय तुम्हाला बेचाळीसशे रुपये देतो, त्याच्यात किती नुकसान होतंय तुम्ही बघा. तालुक्याच्या आजूबाजूला एवढे चांगले कारखाने असताना बाहेरच्या बाजूला ऊस घालायचा अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धती, आता कोणाला काही बोलायचं नाही, परंतु नुकसान होतंय. गडबड करू नका, गोंधळ करू नका. परमेश्वराच्या कृपेनं चांगला पाऊस काळ झाल्यामुळं चांगला सीझन होणार आहे, चांगला ऊस आलेला आहे आणि चांगला दर मिळणार आहे. दराबद्दल मी आज बोलणार नाही आहे. गेल्या वर्षी आम्ही बोललो ना आम्हीच अडकलो असं झालं.
आम्ही काटा पेमेंट पहिलं जाहीर करून टाकलं जिल्ह्यात आणि पुन्हा मग आम्हाला नंतर जे शेवटच्या पंधरवड्याचं पेमेंट द्यायला अडचण आली. जर आम्ही काटा पेमेंट केलं नसतं तर आम्ही अडचणीत येत नव्हतो. आमचं ज्या दिवशी गळीत हंगाम संपला त्या दिवशी आम्ही सगळ्यांचं पेमेंट करू शकलो. परंतु ही स्पर्धा आहे, जकरा काय करतंय तिकडं, काळुंके सर काय करतात आणि विठ्ठल काय करतोय, स्पर्धेत सुद्धा आपण दराच्या चढावडीमध्ये ऊसासाठी जे करतो त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं. कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, करू दे, करण्याबद्दल त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय चुकीचं आंदोलन केलं मी म्हणणारच नाही, परंतु कामावर येणाऱ्या कामगारांना त्यांनी थांबवलं, कामं वेळेवर झाली नाहीत, कामं उशीर झाली. एक दिवस क्रशिंग जर लेट झालं तर कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपयाचा तोटा रोजचा होतोय. आठ दिवस जर क्रशिंग लेट सुरू झालं तर किती तोटा झाला बघा, कोट दोन कोटी रुपये तोटा झाला. कुणाचा झाला? फक्त संचालकांचा झाला का? शेतकऱ्यांचा झाला, सभासदांचा झाला, कर्मचाऱ्यांचा झाला. त्यामुळे आपण काय करत आहोत याची सुद्धा आपल्याला कल्पना असली पाहिजे. आपण संयमाने केलं. मला खूप बरं वाटतंय, अभिमान वाटतो की यावर्षी विशुभैयांनी यंत्रणा फार चांगली केलेली आहे. जवळजवळ आता साडेसहा सात हजार टनाची यंत्रणा भरलेली आहे आणि आता आजपासून सगळं आलेलं जातो, सुरू होतोय. आपण गडबड न करता व्यवस्थित या वर्षीचा हंगाम आता चार पाच दिवस जुना प्लांट चालवून चार पाच दिवसात पुढचा नवा प्लांट आपण चालू करतोय आणि चांगला सीझन यावेळी मिळेल. साखरेच्या दराबाबतीत आणि इथेनॉलच्या दराबाबतीत सचिन जाधव साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की आज सदोतीसशे रुपये दर आहे, पण उद्या पोतं बाहेर पडलं परवा दिवशी की तो आता पस्तीसशे येईल, चौतीसशे रुपये का बत्तीसशे रुपये आज गॅरंटी नाही. आणि जेव्हा आम्ही मी आता गेले सहा आठ महिने झालं दोन तीन वेळा मी अमित शहा साहेबांना भेटलो, साखरेच्या दराचं सगळं आमचे शिष्टमंडळ घेऊन भेटलो, महाराष्ट्राचं, युपीचं, आणि साखरेचे दर कसे वाढवले गेले पाहिजे, काय त्याच्या पाठीमागे सायंटिफिक रिझन आहे, सगळं सीए तीन चार सीए प्रमुख घेतले आणि त्यांच्या मार्फत एक रिपोर्ट करून आपण त्यांच्याकडे दिलेला आहे, कृषी मंत्र्यांच्याकडे दिलेला आहे, आमच्या पियुष गोयल साहेबांकडे दिलेला आहे. दुसरा प्रश्न आता इथेनॉलचा निर्माण झालाय, जो आपल्याला वाटतो इथेनॉल म्हणजे साखर कारखान्यासाठी राज्यमार्ग आहे, तो आता राज्यमार्गावरून आता पानंद रस्ता तयार झाला. कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे साखरेपासून, मोलॅसिस पासून, इथेनॉल ज्यूस पासून बनवायचं सुरू करत करत तुम्ही ग्रेन बेस्टचा उल्लेख केला. ग्रेन बेस्ड म्हणजे गहू, मका, ज्वारी, तांदूळ, गहू नाही, बाकी या सगळ्या पदार्थापासून सुद्धा आता इथेनॉल बनवलं जातंय. आता त्याची डिमांड वाढली, त्याचे कारखाने वेगळे व्हायला लागलेले, एमआयडीसीत व्हायला लागलेले, त्याला साखर कारखान्याच्या किंवा मोलॅसिस जवळ पाहिजे किंवा असं काही नाही. ते ग्रेन बेस्ड कारखाने कुठल्या तरी एमआयडीसी मध्ये करायला लागल्यात आणि मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पादन व्हायला लागले, त्याची किंमत कमी आहे.
ऊसापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलची किंमत जास्त आहे आणि इथेनॉल ग्रेन बेस पासून ही कमी आहे, त्यामुळे ते गव्हर्नमेंटला काही शेवटी जे कमीत मिळेल ते घेणार आणि त्यामुळे त्याची विक्री आता मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. आणि ऊसापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलचं जसं सचिन जाधव साहेबांनी सांगितलं त्याचा पर्सेंटेज वेट कमी केलेलं आहे. पण आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. या संदर्भात एक बैठक झालेली आहे. लवकरच आता पुढच्या आठवड्यात सहा सात तारखेला पुन्हा एकदा दिल्लीला मी जाणार आहे, आमचं शिष्टमंडळ जाणार आहे आणि अमितभाईंना ही विनंती करून हे आपला जो अडचण निर्माण झालेली आहे त्या संदर्भात माहिती देऊन निश्चित त्यामध्ये गडकरी साहेब आहेत, त्या सगळ्या आपल्या फ्रंटवर असतात गडकरी साहेब, त्यात निश्चित मार्ग काढला जाईल. आणि भविष्यामध्ये हे सुद्धा म्हणजे तुम्ही ज्याचा उल्लेख केला की वीस टक्के इथेनॉल मिश्रण आपल्या देशाचं धोरण होतं ते पूर्ण झालंय, परंतु आता ते तीस टक्के करणं आणि डिझेलमध्ये सात टक्के त्याची ऑलरेडी प्रक्रिया सुरू झालेली आहे, ती फाईल मूव्ह झालेली आहे. मी गेल्या मार्चच्या सेशनमध्ये त्याची मागणी केली होती, त्या संदर्भात बैठक झाली, गडकरी साहेबांच्याकडे झाली, अमित भाईंच्याकडे झाली. डिझेलमध्ये सात टक्के इथेनॉल मिसळलं जावं अशा पद्धतीचा एक प्रस्ताव आता तो प्रक्रियेमध्ये आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला दिलासा मिळू शकतो. परंतु पॉलिसीबाबत तुम्ही जे सांगितलं या दोन तीन धोरणं करून आता मी मगाशी तेच सांगतो, विश्वभैयांनी यावर्षी आता पैसे मंजूर करून ठेवलेले आहेत, इथेनॉलचं आम्ही भूमिपूजन करणार होतो आता या पाडव्याला कालच्या, पण हे सगळं तुमचं परिस्थिती बघून थोडंसं आम्ही आता ते पेंडिंग ठेवलंय. केंद्र राज्य सरकारनं आपल्याला थक हमीतून पैसे मंजूर करून ठेवलेले आहेत, परंतु आम्ही थोडासा थांबून जोपर्यंत केंद्र सरकारची पॉलिसी या संदर्भात निश्चित होत नाही तोपर्यंत आपण सुरू करायला नको, नाहीतर आम्ही पाडव्याला सुरू करणार होतो. ते झाल्यानंतर आम्ही इथेनॉल सुद्धा दोनशे के एल पी डीची आपण प्रक्रिया प्रकल्प सगळं बाकी सगळं तयार झालेलं आहे. कारण मागच्या इलेक्शनला जे दोन वर्षापूर्वी झालं त्या इलेक्शनमध्ये आम्ही शब्द दिला होता शेतकऱ्यांना की आम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट करणार आणि विश्वने त्यासाठी बरीच मेहनत केली, दोन चार महिने सगळं मंजूर करून आणलं आणि त्यात थांबले. पण असू दे, काही हरकत नाही, आजचं उद्या होईल. पण यावर्षीचं क्रशिंग, यावर्षीचं गाळप हंगाम चांगला होण्यासाठी सर्व सभासदांनी शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला सगळा ऊस आपल्या भीमा कारखान्याला घालावा. सर्व कर्मचाऱ्यांनी आपला कारखाना समजून या कारखान्यामध्ये आपलं जे काय आहे ते योगदान द्यावं. पगार जरी पुढे मागे झाला असला तर सगळे पगार आपण देणार आहोत, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये कुणी बाळगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि या सगळ्या सीझनमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित सहकार म्हणजे काय, कोऑपरेटिव्ह म्हणजे काय, सगळ्यांनी एकत्रितरित्या हे काम करायचं असतं, ते आपण सगळ्यांनी पार पाडूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळे उपस्थित आहात. आमचे प्रमुख पाहुणे फरांडे महाराज, काळुंके सर, मानाजी बापू, सचिन जाधव साहेब आणि सर्व माझे सहकारी आपण या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आम्हाला शुभेच्छा दिल्या, शुभ आशीर्वाद दिले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.